भारतीय जनता पार्टीने राज्यामधील मोठमोठे नेते फोडलेत म्हणून त्यांना वाटतं की आपल्याला महाराष्ट्राचं मैदान मोकळं आहे. मात्र या मैदानामध्ये गवताला सुद्धा भाल्याची पाती फुटतात असा हा महाराष्ट्र आहे आणि या राहुरीमध्ये जमलेले हे सर्व भाल्यापेक्षा जास्त धारदार माझी पाती आहे. पुढची निवडणूक ही भ्रष्ट नेते आणि संतापलेल्या माझ्या मर्द मावळ्यामध्ये होणार असल्याचा इशारा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. राहुरीमध्ये ते बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा शिर्डी जिल्हा दौरा होता. दुपारी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांचे स्वागत केले. याप्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे, शिवसेनेचे उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, राहुरी तालुका प्रमुख सचिन मसे आदींनी ठाकरे यांचं स्वागत केलं. याप्रसंगी ठाकरे यांनी प्राजक्त तू जागेवर आहे ना रे बाबा असं म्हणत प्राजक्त तनपुरे यांच्याशी देखील संवाद साधला. तुमचे पाय घट्ट रोवलेले असताना आता आपल्याला दिल्लीची पर्वा करण्याची गरज नसल्याचंही याप्रसंगी ठाकरे यांनी म्हटलं.
या सगळ्यांना मी खास धन्यवाद देतो, कारण तशी अजून काही निवडणूक जाहीर झालेली नाही, कोणतंही असं निमित्त नाही. मी तर फिरतोय माझ्या कुटुंबाशी संवाद साधायला. तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहात आणि जिथे जिथे जातोय तिथे तिथे तुमच्यासारखे सगळे उन्हातानाची पर्वा न करता माझं स्वागत करतायत. याचा अर्थ असा की भारतीय जनता पक्षाला जे काही वाटतंय की मोठमोठे नेते फोडले म्हणजे महाराष्ट्रामध्ये मैदान मोकळं आहे, त्यांना माहिती नाही या मैदानामध्ये गवताला सुद्धा भाल्याची पाती फुटतात, असा हा महाराष्ट्र आहे. आणि ही तर भाल्याच्या पात्यापेक्षा जास्त धारदार माझी पाती आहेत. पुढची निवडणूक ही भ्रष्ट नेते आणि संतापलेले सगळे तुमच्यासारखे मर्द मावळे यांच्यामध्ये होणार आहे. मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटला, म्हटलं काय रे बाबा जागेवर आहेस ना? जागेवरच आहे, कारण तो मंत्रिमंडळात पण होत आहे, प्राजक्त पण आहेत आणि तुमचे मामा पण, सगळे जागेवर आहेत. आणि मुळामध्ये तुम्ही जागेवरती पाय रोवून उभे असल्यानंतर आपल्याला कशाला दिल्लीची पर्वा करायची? मला खात्री आहे की तुम्ही इथे जे माझं स्वागत केले ते केवळ जल्लोष म्हणून केलेलं नाही, तर निश्चयाने आणि एका जिद्दीने केलेलं आहे. इथून यापुढे जी निवडणूक होईल, विधानसभा तर ठरलेलीच आहे, लोकसभेमध्ये सुद्धा आपल्या हक्काचा खासदार जो तुमचा आवाज दिल्लीमध्ये उठवेल असा खासदार आता परत एकदा पाठवण्याची वेळ आलेली आहे आणि नक्की तुम्ही तो पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री बाळगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी उद्धव ठाकरे यांच्या समवेत शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत, अंबादास दानवे, नेवाशाचे आमदार शंकरराव गडाख आदी हजर होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.